नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी 2024. आज आपल्या प्यारा भारताचा प्रजासत्ताक दिवस आहे. त्याच्यानिमित्त सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना Current Affairs Marathi या यूट्यूब चॅनलकडून तसेच टीमकडून सर्वांना प्रजासत्ताक दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? शिक्षण मंत्रालयाने कोचिंग सेंटरमध्ये किती वर्षांपेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांना प्रवेशावरती बंदी घातलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी 16 वय वर्ष हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 16 वय वर्षापेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांना प्रवेशावरती बंदी घातलेली आहे. कुठे? शिक्षण मंत्रालयाने कोचिंग सेंटरमध्ये. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? 2024 मध्ये भारताचा कितवा प्रजासत्ताक दिवस म्हणून आपण साजरी करीत आहोत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी आपण 75वा प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरी करीत आहोत. ठीक आहे, 2-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. प्रजासत्ताक दिवसाची गणना कॅलेंडर वर्षाच्या आधारावरती केली जात नाही, उलट भारतीय संविधान स्वीकारल्यापासून किती वर्ष झाली यावरती ते आधारित आहे. त्यानुसार ही जी काही ऐतिहासिक घटना आहे ती 26 जानेवारी 1950 रोजी घडली. त्याच्यानुसार 2024 मध्ये म्हणजेच वर्तमानमध्ये प्रजासत्ताक दिवसाचा आपण 75वा वर्धापन दिवस साजरा करीत आहोत. बऱ्याच जणांना या ठिकाणी कन्फ्युजन होत असतं, कोणी म्हणतं 74वा, कोणी म्हणतं 75वा, कोणी म्हणतं 76वा. लक्षात ठेवा, 75वा वर्धापन दिवस आपण साजरा करीत आहोत. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग या वर्षीच्या प्रजासत्ताक दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्स देशाचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. फ्रान्स देशाबद्दल बोलण्यात आलं. अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन आणि फ्रान्सचे नवीन पंतप्रधान बनले आहेत गॅब्रियल अटल असं त्यांचं नाव आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो एक्झाममध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रधानमंत्री सूर्योदय योजना नुकतीच सुरू केलेली आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत किती घरांना त्यांच्या छतावरती सौर ऊर्जा प्रणाली या ठिकाणी मिळणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जवळपास 1 कोटी घरांच्या छतावरती या ठिकाणी सौर ऊर्जा प्रणाली बसवली जाणार आहे. कोणत्या योजनेअंतर्गत? प्रधानमंत्री सूर्योदय योजनेच्या अंतर्गत. ही एक गव्हर्नमेंट स्कीम आहे, सरकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत देशातील 1 कोटी कुटुंबांना सौर संच यंत्रणा मिळणार आहे. लोकांकडे स्वतःची सौर छत यंत्रणा असल्याने गरीब तसेच मध्यमवर्गीयांचे जे काही वीज बिल आहे ते कमी होण्यासाठी मदत होणार असून ऊर्जा क्षेत्रामध्ये भारत आत्मनिर्भर होण्यासाठी या योजनेची खूप सारी मदत या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे प्रधानमंत्री सूर्योदय नावाची योजना जी की सुरू करण्यात आली आहे, लॉन्च करण्यात आली आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. अशाच प्रकारे काय करूया मग आपण, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत योजना या ठिकाणी लॉन्च होत असतात, त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की परिवार कल्याण कार्ड योजना उत्तर प्रदेश, लक्ष्मी भंडार योजना पश्चिम बंगाल, 100 दिवसांची शहरी रोजगार हमी योजना राजस्थान, पुदुमाई पेन योजना तमिळनाडू, सिनेमॅटिक पर्यटन धोरण गुजरात, हमार बेटी हमार मान छत्तीसगड, अंगणवाडी मुलांसाठी अंडी आणि दूध योजना केरळ, हिमकॅड योजना हिमाचल प्रदेश, अप्पर भद्रा योजना कर्नाटक, लाडली योजना हरियाणा, भाग्यश्री योजना कर्नाटक, पंचवटी योजना हिमाचल प्रदेश, मुख्यमंत्री लखपती दीदी योजना उत्तराखंड आणि मुख्यमंत्री सीखो कमाओ योजना मध्य प्रदेश. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. जानेवारी 2024 मध्ये WHOद्वारे खालीलपैकी कोणत्या देशाला मलेरिया मुक्त देश म्हणून या ठिकाणी सर्टिफिकेशन देण्यात आलेलं आहे किंवा प्रमाणित करण्यात आलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आफ्रिकेतील एक देश आहे, त्या देशाचं नाव आहे काबो वर्दे असं त्या देशाचं नाव आहे. या देशाला या ठिकाणी जानेवारी 2024 मध्ये WHOच्या द्वारे या देशाला मलेरिया फ्री कंट्री, मलेरिया मुक्त देश म्हणून या ठिकाणी प्रमाणित करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर आफ्रिकेतील 2 असे देश आहेत, त्या देशांना सुद्धा या ठिकाणी मलेरिया मुक्त देश म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहे. जसं की 1973मध्ये त्या देशाचं नाव काय आहे तर मॉरिशस आणि 2019मध्ये अल्जेरिया, या दोघांना सुद्धा या ठिकाणी WHOच्या मार्फत या ठिकाणी मलेरिया मुक्त देश म्हणून प्रमाणित करण्यात आलं होतं. आणि हा आता तिसरा देश असणार आहे कॅबो वर्दे असं त्यांचं देशाचं नाव आहे, WHOने प्रमाणित केलं आहे. तर आपण WHOवरती रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेद्रोस ॲधनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार, सदस्य आहेत 194. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारत किर्गिस्तान यांच्या दरम्यानची खंजर संयुक्त विशेष व्यायामाची कोणती आवृत्ती सुरू झालेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 11. पहा या ठिकाणी काळजीपूर्वक लक्षात घ्या, खंजर नावाची एक संयुक्त विशेष व्यायाम आहे, त्याची 11वी आवृत्ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. कोणत्या देशाअंतर्गत? भारत आणि किर्गिस्तान या देशाच्या अंतर्गत. कुठे होत आहे तर हिमाचल प्रदेशातील बकलोह या ठिकाणच्या स्पेशल फोर्सेस ट्रेनिंग स्कूलमध्ये ही या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या सरावामुळे काय होणार आहे तर आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि अतिरेकी यांच्या समान चिंतेचे निराकरण करताना संरक्षण संबंध मजबूत करण्याची संधी दोन्ही देशांना या ठिकाणी मिळणार आहे या व्यायामाच्या अंतर्गत किंवा एक्सरसाइजच्या अंतर्गत. या ठिकाणी लगेच आपण काय करूया मग भारतासोबत अन्य देशांच्या ज्या वेगवेगळ्या एक्सरसाइज होत असतात त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन जिमेक्स आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशियासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, बोंगोसागर आहे बांगलादेशासोबत. इंद्र अविया इंद्र इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे UK सोबत, सायक्लॉन 1 आहे इजिप्तसोबत, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूरसोबत, बाल्टॉप्स स्विफ्ट रिस्पॉन्स आहे नाटो देशासोबत, मोसी 2 आहे रशिया आणि चीन देशादरम्यान आणि हरिमाऊ शक्ती आहे भारत आणि मलेशिया दरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, संयुक्त राष्ट्र महासभेच्या 78व्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण आहेत? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डेनिस फ्रान्सिस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डेनिस फ्रान्सिस असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये 78व्या अधिवेशनाचे ॲज अ प्रेसिडेंट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचं नाव मी परत एकदा सांगतो, डेनिस फ्रान्सिस. अशा प्रकारचे प्रश्न एक्झाममध्ये बऱ्याच वेळेला विचारले जातात. लगेच आपण काय करूया मग, वेगवेगळ्या नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. जसं की 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया. maharashtra च्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्त झाल्या आहेत रश्मी शुक्ला. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक बनले आहेत विकासशील. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनले आहेत रघुराम अय्यर. maharashtra चे मुख्य सचिव बनले आहेत नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे सचिव बनले आहेत अरुणा नायर. सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे नीना सिंग यांची. आणि संयुक्त राष्ट्र महासभेच्या 78व्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले डेनिस फ्रान्सिस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, गोल मेळा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जम्मू आणि काश्मीर या युनियन टेरिटरीमध्ये म्हणजेच केंद्रशासित प्रदेशामध्ये गोल मेळा नावाचा एक या ठिकाणी सांस्कृतिक तसेच धार्मिक उत्सव आहे. तो या ठिकाणी जम्मू काश्मीरचा राज्याचा खूप प्रसिद्ध या ठिकाणी हा महोत्सव असतो, तो या ठिकाणी साजरा केला जात असतो. पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया, जम्मू काश्मीरबद्दल रिव्हिजन टाकूया. तुम्हाला आठवतंय जम्मू काश्मीर अगोदर एक राज्य होतं. जम्मू काश्मीरला आणि लद्दाखला 31 ऑक्टोबर 2019ला रिस्पेक्टिव्हली म्हणजे अनुक्रमे या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आहेत ज्यांचं नाव काय आहे? किरेन रिजिजू असं त्यांचं नाव आहे. यांनी कोणत्या शहरामध्ये इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2023मध्ये युवा वैज्ञानिक परिषदेचे उद्घाटन केलेले आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फरीदाबाद असं त्या शहराचं नाव आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2023मध्ये युवा वैज्ञानिक परिषदेचे उद्घाटन करण्यात आले आहे. किरेन रिजिजू यांच्या मार्फत, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, भारतीय शेअर बाजाराने हाँगकाँगला मागे टाकून जागतिक स्तरावरती टिंबटिंब क्रमांकाचे सर्वोच्च इक्विटी मार्केट या ठिकाणी बनलेलं आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चौथ्या क्रमांकाचं सर्वोच्च इक्विटी मार्केट या ठिकाणी बनलेलं आहे. कोणाला मागे टाकून? तर हाँगकाँगला मागे टाकून. मग 1 नंबरला कोण आहे? अमेरिका, 2 नंबरला आहे चीन आणि 3 नंबरला आहे जपानचं या ठिकाणी शेअर मार्केट म्हणा किंवा इक्विटी मार्केट म्हणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, संस्थात्मक श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक D, All India Institute of Medical Science Bhopal यांना या ठिकाणी, माफ करा हा प्रश्न चुकीचा आहे, म्हणजे मी ऑप्शन चुकीचा सांगितला आहे. पर्याय क्रमांक C, 60 parachute field hospital Uttar Pradesh यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संस्थात्मक श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आलेला आहे. थोडंसं करेक्शन करून घ्या, पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 60 पॅराशूट फील्ड हॉस्पिटल उत्तर प्रदेश यांना या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, पॉली उमरीगर पुरस्कार 2023 कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, शुभमन गिल या क्रिकेटच्या खेळाडूला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पॉली उमरीगर पुरस्कार 2023 ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, सोरैया नावाचा एक सॅटेलाइट आहे, उपग्रह आहे, कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण देशाच्या अंतर्गत किंवा या देशाने सोरैया नावाचं सॅटेलाइट लॉन्च केलेलं आहे. इराणबद्दल जाता जाता आपण 2-4 गोष्टी जाणून घेऊया. अध्यक्ष आहेत इब्राहिम रायसी, राजधानी आहे तेहरान, चलन वापरलं जाते इराणी रियाल आणि भाषा वापरली जाते पर्शियन. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, एक्झरसाइजचं नाव आहे, सरावाचं नाव आहे सायक्लॉन 2024, भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारत आणि इजिप्त या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सायक्लॉन 2024 हा जो काही एक्झरसाइज आहे, सराव आहे, तो या ठिकाणी ऑर्गनाईज केला जात आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, नुकतेच चंद्रावरती मून स्नायपर किंवा स्निपर यान उतरवणारा जगातील पाचवा देश कोणता बनलेला आहे? अमेरिका, इस्रायल, भारत की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?